नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड शहरातील आर सी सी बांधकामाचा ज्यांनी पाया घातला ते यशस्वी बांधकाम व्यावसायिक आर डी नाना जगताप यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा होत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे चिरंजीव डॉक्टर प्रवीण जगताप यांनी सासवड येथील मार्केट यार्ड येथील त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मोफत नेत्र तपासणी व त्यांच्यावर उपचार तसेच ऑपरेशन्स मोफत अशा प्रकारचा उपक्रम राबवलेला आहे. वडिलांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम डॉक्टरनी राबवलेला आहे. आर डी नाना हे व्यक्तिमत्व समाजोन्मुख आहे. सासवड शहरातील सर्व सामाजिक उपक्रमात ते सहभागी असतात. संत सोपानदेव मंदिरामध्ये त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे. सातत्यानं गरजवंतांना थोडीफार मदत करून त्यांनी सामाजिक कामात सातत्यानं आपला सहभाग नोंदवलेला आहे. अशा एका यशस्वी उद्योजकाचा वाढदिवस सासवड शहरात मोठ्या उत्साहानं दोन जून रोजी सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनमध्ये सार्वत्रिकरित्या साजरा होत आहे.
त्यांचे चिरंजीव आपल्या समोर आहेत डॉक्टर प्रवीण जगताप. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
काय आज कशा प्रकारे उपक्रम तुम्ही राबवणार?
आज आपण जे गरीब आणि गरजू लोक आहेत, जे रुग्ण आहेत की ज्यांना खरंच तपासणीची, त्यांच्यावरती उपचार करण्याची आणि ऑपरेशन करण्याची आवश्यकता आहे आणि जे ह्या तपासणीपासून किंवा ह्या उपचारापासून वंचित आहेत, अशा रुग्णांवरती आपण पूर्णपणे मोफत त्यांची पूर्ण डोळ्यांची तपासणी, त्याच्यासाठी जो काही योग्य असेल तो उपचार, त्याचं मार्गदर्शन आणि ज्यांना खरंच ऑपरेशनची आवश्यकता आहे आणि ऑपरेशन करून फायदा होणार आहे अशा रुग्णांची पूर्णपणे मोफत ऑपरेशन, त्या ऑपरेशननंतर लागणारे सर्व औषधं आणि त्यांना दोन दिवस इथे ॲडमिट राहिल्यानंतर असणारं त्यांचं जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, अशा पद्धतीचं पूर्णपणे मोफत अशा पद्धतीचं शिबिर आपण नानांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त आपण इथं राबवित आहोत. आणि ह्या उपक्रमासाठी लोकांनी फार चांगला आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. आता सकाळपासून साधारणतः आत्तापर्यंत एक सत्तर ते ऐंशी पेशंट आपण रुग्ण तपासणी केलेले आहेत. साधारणतः त्यांना सगळ्यांच्या उपचार करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलेले आहेत. त्यातले चोवीस पेशंट आत्ता ऑपरेशनसाठी आपण निवडलेले आहेत आणि त्यांच्या आत्ता तपासण्या चालू आहेत. त्या तपासण्या झाल्यानंतर ते त्यातील जे काही रुग्ण आवश्यक आहेत त्या सर्व रुग्णांवरती आजच ऑपरेशन करून त्यांना आज ॲडमिट ठेवून आपण त्यांना उद्या डिस्चार्ज करणार आहोत.
साधारण किती रुग्ण आहेत? सकाळपासून बरीच गर्दी आहे इथं.
बरोबर. साधारणतः रुग्णांची संख्या शंभर ते सव्वाशेच्या घरामध्ये गेलेली आहे, परंतु ज्यांना आवश्यक आहेत असे आपण सत्तर ते पंच्याहत्तर पेशंटची पूर्ण डोळ्यांची तपासणी केलेली आहेत आणि त्याच्यामधले चोवीस पेशंट आता ऑपरेशनसाठी निघालेले आहेत.
आपल्या समेत स्वतः आर डी नाना आहेत. नाना, तुम्ही बांधकाम व्यवसायामध्ये पुण्याहून सासवडला आलात. त्या काळात आर सी सीची बांधकामं सासवड शहरात अजिबात नव्हती. तुम्हीच खऱ्या अर्थानं या सासवड शहरात आर सी सीचा पाया घातला. कशा प्रकारचा अनुभव तुम्ही घेऊन सासवडमध्ये आला आणि कशा प्रकारची बांधकामं केली?
आरशीचा इथं मनुष्य नसल्यामुळे <clears throat> Shri Chandukaka Jagtap यांनी पहिलं आपल्या हॉटेलचं संजय हॉटेल याचं काम करण्यासाठी मला बोलवलं. पहिलं काम मी आर सी सी इथं संजय हॉटेल हे चार मजली हे पहिलं काम केलं. त्यावेळेला काम करत असताना माझी अनेक कामं पुण्यामध्ये बी चालू होती. आजूबाजूच्या काही पानशेत असेल, पुन्हा शिक्रापूर असेल, तिकडेही कामं मोठमोठी चालू होती. परंतु हे आपल्या गावचं काम आहे, आपल्या जवळच्या माणसाचं काम असल्यामुळे मी आपलं इथं आलो आणि पहिलं काम केलं. ते काम झाल्यानंतर मला इथं अनेक कामं लागली, कारण आरशीची कुणी नसल्यामुळे अनेक काही अगदी गुरुकुल सोसायटी असेल, वाघेरे कॉलेज असेल, पुरंदर हायस्कूल असेल, वाघेरे हायस्कूल असेल, अशी अनेक कामं मला इथं मिळाली. शिक्षक सोसायटी असेल, मग अशी कामं करता करता इथंच मला वेळ मिळाला नाही. बाहेरची कामं चालू, पुण्यातली कामं चालू. मग मी पुण्यातली कामं थांबवली, थोरल्या भावांच्या मी ताब्यात दिली आणि मी सासवडला आलो.
इंजिनियरला सुद्धा जमत नाही अशा प्रकारचं काम तुम्ही केलं. माझा स्वतःचा अनुभव असा आहे, माझं घराचा स्लॅब देखील तुम्ही बांधला, भिंती तुम्ही बांधल्या. कुठल्याही प्रकारचं वॉटरप्रूफिंग नसताना एक थेंबसुद्धा पाणी गळत नाही, अशा प्रकारचं तुम्ही उत्तम प्रकारे काम केलं. परंतु त्यानंतर मात्र अनेक इंजिनियरनी सासवड शहरात मी पाहिलं, बांधकामं केली, स्लॅब टाकला, परंतु भिंतीला तडे जाणं, स्लॅब गळती होणं, हा जो फरक आहे तो कशामुळे पडतो?
त्याचं कारण असं आहे की त्यावेळची एक स्वच्छ वाळू असायची. खडीचं प्रमाण जे आहे पावणा इंची, अर्धा इंची, हिचंही प्रमाण अगदी योग्य असायचं. त्याचप्रमाणे आमच्या काळामध्ये जे फर्मे असतात, जे प्रमाण असतं, हे आम्ही फर्म्यानेच वापरायचो. आता ती बाजू राहिली नाही, वाळू बी तशी त्या लेवलची मिळत नाही. आणि जे काम असतं, जे कारागीर काम करतात, ते धुम्मस मारणं, गोडी लावणं, एक लेवल येणं, हे आता अजिबात होत नाही. त्याच्यावरती बीम चेळताना सुद्धा व्हायब्रेटर असायचे, स्लॅब करताना सुद्धा असं गोडी असायची, त्या गोडीने दुमसूनच काम करायचं. त्यानंतर एकदा स्लॅब झाला की त्याच्यावरती काही मग पाणी असे बोळं निघतात, तर ती बोळं नंतर बुजवली गेली पाहिजे. आत्ताच्या का ह्याच्यामध्ये ते होत नाही. पातळ माल करणं आणि फक्त स्लॅब कसा तरी करणं हे आत्ताच्या लोकांच्याकडं प्रमाण आहे. आमच्या टायमाला आम्ही धुमसल्याशिवाय, घट्ट माल केल्याशिवाय चेळत चेळून मगच आम्ही तुमचं पाणी वर काढायचो, पाणी एका बाजूला निघून जायचं आणि मग ते स्लॅब असं बुंगीर राहत नसं, त्याच्यामुळं ते गळत नसं. आता ते होत नाही.
तुम्हाला शेती कामाची सुद्धा आवड आहे, शेतामध्ये शेतीसुद्धा चांगली तुम्ही फुलवलेली आहे. ताथेवाडीच्या परिसरात अतिशय चांगल्या प्रकारची शेती केली. काय काय शेतीमध्ये तुम्ही प्रयोग केले?
शेतीचं लहानपणापासून आपण शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे लहानपणापासून कष्ट करण्याची, शेती करूनच, मोलमजुरी करूनच मला जे आता हे शिक्षण असेल, गवंडी कामाचा पुढं जो स्कोप मिळाला असेल, ती मूळ शेतीवरूनच मिळाला. मला शेतीची ती आवड आहे. आणि मग आता ही मुलं ज्या वेळेला माझी, थोरला मुलगा आता कंस्ट्रक्शन पाहतो, एक मुलगा हार्डवेअर पाहतो आहे, मग एक मुलगा बाबा डॉक्टरकी पाहतात. आता ही जी ते आपले व्यवसाय करू लागल्यामुळे मग मी आपलं शेतीकडे वळलो, कामंसुद्धा मी सोडली आणि शेतीमध्ये जेवढं मला करता येईल त्याप्रमाणे मी आता व्यवस्थित चालू आहे माझं काम.
पंच्याहत्तराव्या वर्षी देखील तुम्ही उत्तम ड्रायव्हिंग करता, चारचाकी गाडी चालवता, तुमचं तब्येत चांगली, आरोग्य काय कशा प्रकारे तुम्ही हे आरोग्याचं रक्षण केले?
याला एकच पर्याय आहे की लहानपणापासून असणारं कष्ट, त्यावेळचं जे अन्न असेल ते अशा हायब्रीड गत नव्हतं. पुन्हा परत बुवा आता औषध मारणे अशी जे काय आता प्रकार आहे, आत्ताचं अन्न भाजीपाला हा काय त्या लेवलचा मिळत नाही. आणि त्यावेळचं आमच्या वेळचं खाणं चांगलं. दुसरी गोष्ट सगळ्यात की रोजचा सकाळी लवकर मी पाच वाजता उठतो, शेतावरती साडेसहाला असतो आणि मग तिथल्या कामाची सगळी व्यवस्था पाहणं, मग परत गावात येणं, मुलांना शाळेत सोडणं, असा माझा सगळा द्रे दिनक्रम चालू असतो. रोज आपल्याला व्यायाम असल्यामुळे मला सेपरेट व्यायाम करण्याची गरज नाही. हाडाचा मी कष्टकरी आहे. गवंडी काम करताना मी स्वतः कारागीर झालो. सगळं मला सेंटरिंग असो, गवंडी काम असो, फिटर काम असो, हे सगळं मी हाताने केल्यामुळं टेक्निकली किंवा इंजिनियरकडून पण ज्यावेळेला ऑफिसला बसायचो त्यांना प्रश्न टाकून अनेक गोष्टीचा विचार करून मी त्यात आल्यामुळं मला त्यातली पुरी माहिती झाली. गुण्या भरणे, लाईन करणे, वळंबा करणे, नजरेने पाहिलं तरी लेवल सांगणे, एवढा माझा हातखंडा झाला होता. त्याच आमच्याबरोबर आमचे चुलते बी त्याच तोडीचे माझ्यापेक्षा जास्त यादवराव गणपत जगताप हे सुद्धा मोठ्या लेवलचे हातचे कारागीर असूनच मोठे कॉन्ट्रॅक्टर होते.
काय चुलत्यांचं नाव?
त्यांच्या हाताखाली शिकल्यामुळे आज माझ्या तर इथे गुण उतरला आणि मी आज ह्या स्टेजला आहे.
नानांनी मुलांना शिक्षण दिलं, व्यवसायात घातलं. शेतीपेक्षा व्यवसाय करणं अधिक हे किफायतशीर असं नानांचं मत आहे. आता डॉक्टर, नानांनी अशा प्र शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. तुम्हाला आपल्या वडिलांच्या विषयी काय वाटतं?
नानांविषयी किती बोललं तरी कमी आहे. नाना हे खरंच ज्ञानपीठ आहे. नानांकडं पाहिल्यानंतर नानांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी जी आहे आणि कष्ट, कायम संघर्ष आणि खडतर जीवन हे आम्ही लहानपणापासून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट करेल तोच चांगलं जीवन जगेल आणि त्याच्यामुळेच त्यांचं आरोग्य पण चांगलं आहे. आपण किती सुख उपभोगले तरी आरोग्य जर चांगलं नसेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. तर नानांकडून आम्हाला पहिल्यापासून हेच शिकायला मिळालं आणि फक्त हेच नाही तर त्याच्यावर शिक्षण नानांनी भरपूर आम्हाला शिकवलं, त्यासाठी वाव दिला, त्यासाठी पाहिजे त्या ठिकाणी आम्हाला शिकवलं, खर्च केला भरपूर आणि त्याच्याबरोबर संस्कार पण दिले. आणि एवढं केल्यानंतरसुद्धा जी काही माझी इच्छा होती की बाबा पुण्यासारख्या ठिकाणी आपण हॉस्पिटल करू किंवा कुठंतरी करूयात की जेथे आपल्याला जास्त इन्कम होईल किंवा स्कोप मिळेल. परंतु त्यांनी तसं न करता मला पुन्हा इथं दवाखाना इथंच टाकण्याला त्यांनीच सल्ला दिला आणि तो फार चांगला सल्ला मिळाला की जेणेकरून मला माझं व्यावसायिक तर मला करायला मिळतंच आहे, पण त्यावेळेस सामाजिक कार्य करायला मिळतं अशा आणि सेवाही करायला मिळतो आणि हे केवळ केवळ नानांमुळं आम्हाला करायला मिळालं.
आता अमृत महोत्सवानिमित्त तुम्ही काय कार्यक्रम ठेवले, कुठं कार्यक्रम ठेवले?
अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपण आता आजचं तर हे शिबिर ठेवलेलं आहेच आहे, त्याच्याबरोबर आपण दोन तारखेला नानांचा अभिष्टचिंतन सोहळा ठेवलेला आहे. त्याच्यासाठी आपण हरिभक्त पारायण बंडातात्या कराडकर यांना आपण इथे बोलवलेलं आहे, आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते नानांचा सन्मान आपण तेथे करणार आहोत. त्याबरोबरच नानांचा आपण जीवनपटाचा एक व्हिडिओ तयार केला आहे, डॉक्युमेंटरी तयार केलेली आहे. तर ती साधारणतः एक पंधरा एक मिनिटाची डॉक्युमेंटरी आपण त्या दिव दिवशी जीवनपट सर्वांना आपण दाखवणार आहोत की त्यांनी कशा पद्धतीने त्यांचं जीवन जगन जगलेले आहेत. त्याचबरोबर आपण हॉस्पिटलच्या मार्फत एक म्हणजे जागतिक दर्जाच्या आणि एकदम आधुनिक तंत्रज्ञान असलेल्या दोन मशीन आपण घेतलेल्या आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा सुद्धा आपण त्या दिवशी नानांच्या अमृत महोत्सवाच्या दिनानिमित्त आपण तिथे ठेवलेला आहे. तर असे उपक्रम आपण ठेवलेले आहेत. त्याचबरोबर नानांचे लहानपणापासून असलेले सवंगडी असतील, सगळे सोयरे असतील, पाहुणे मंडळी असतील आणि आपली जगताप परिवार असेल, त्याबरोबरच इतर जे काही सर्व परिवार आहेत ह्यांना सर्वांना आमंत्रित करून आपण सगळ्यांना त्या दिवशी नानांना शुभेच्छा देण्यासाठी बोलवलेलं आहे. त्यांना सर्वांना स्नेहभोजनाचाही लाभ घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने एक स्नेह मेळावा की जेणेकरून सगळे त्यानिमित्ताने आपण एकत्र येऊ, नानांचा जीवनपट त्याच्या अर्थाने एक निघेल, नानांना शुभेच्छा देता येतील, अशा पद्धतीचे आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत. सामाजिकही कार्यक्रम त्याच्याबरोबर आपले चालूच आहेत. तर अशा पद्धतीचे उपक्रम आपण ठेवलेले आहेत.
आर डी नाना म्हणजे पुरंदर तालुक्यातील खऱ्या अर्थानं एक दिशादर्शक देणारा एक यशस्वी उद्योजक म्हणता येईल. नानांची साधी आणि उच्च विचारसरणी आणि शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे. शेती असेल, आपला व्यवसाय असेल, आपल्या मुलांच्यावर चांगले संस्कार करून तीनही मुलांना त्यांनी आर्थिकदृष्ट्या संपन्न केलेलं आहे. एक पुढं पंचवीस वर्षामध्ये काय होईल अशा प्रकारचा नानांना बरोबर अंदाज येतो. शिक्षणापेक्षा प्रत्यक्ष ज्ञान आणि आणि मोठ्या प्रमाणाचा मित्र स परिवार अशा प्रकारचं नानांचं यशस्वी जीवनाची ही पंच्याहत्तरावी सा या ठिकाणी मुलांनी आणि जगताप समाजानं प्रतिष्ठान या ठिकाणी समाजासमोर एक दीपस्तंभासार समोर सारखं त्यांचं कार्य प्रेरणा देणारं ठरणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस निश्चितच तरुण पिढीला दिशा देणारा ठरणार आहे. विशेषतः नानांचं आरोग्य नानांची राहणी ही आपल्या समाजाला म्हणजे प- आर्थिक संपन्नता असतानाही सर्वसामान्य माणसांशी चांगल्या प्रमाणे प्रेमानं वागणं हा नानांचा आदर्श प्रत्येकानं घेतला पाहिजे आणि आपलं आरोग्य जपत आपलं कुटुंब पुढं नेलं पाहिजे, हा ग्रामीण भागातला महत्त्वाचा संदेश आर डी नानांनी दिलेला आहे. आणि आपल्या मुलांना देखील सासवड शहरामध्येच व्यवसाय करायला लावून आपल्या परिसराची सेवा करण्याची त्यांनी प्रवृत्त केलेलं आहे. त्यात त्यांना नानांना यश आलेलं आहे. अशा प्रकारे प त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं Purandar Newsतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांना उत्तम आरोग्य लाभो, त्यांच्यातून समाजाची इथून पुढं अधिक प्रगती होईल, अधिक समाजाला दिशा देणारं काम घडेल, समाजाची सेवा घडावी, अशा प्रकारच्या मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.